स्वामी मिनला रामचंद्र भाग्य थोर आमुचे.
पंपा सरोवराच्या ठिकाणी आमचं काही परम भाग्य आणि त्या भाग्याने आम्ही असणारा राम आम्हाला भेटले.
वाली सुग्रीव वैर भारीदार राजा हिरोनी जड करी आम्हा घालून बाई राजगरी किष्किंधे.
वाली आणि सुग्रीवाचं असणार वैर भारी होत. सुग्रीवाची पत्नी व सगळं घराच्या बाहेर हाकलून सुग्रीवाला राजाच्या बाहेर हाकलून दिलं आणि बाहेर दिल्याच्या नंतर त्या दोघांचं वैर भारी होतं. रामाने काय केलं?
शरण आलो रामाशी रामे कुडाविल्या माशी मारून या वाळीशी सुग्रीवाशी दापिले.
आम्ही रामाशी शरण आलो. रामानी वालीला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं असं सांगतात.
वाली सुत युवराजा करोनी सीता सुतीच्या गाथा जडकरी पाठविले होता सांगा ते मजतीत.
वालीचा पुत्र असणारा अंगद, त्याला युवराज पद दिलं आणि रामानी सुग्रीवानी वाली अंगदावर कोणती जबाबदारी दिली? सीता सुद्धीची जबाबदारी दिली म्हणतात.
सीता सुती आणि ती मग निघालो लवलाई कपी सैन्य चालवित बाई.
दोही बाई.
दोही बाई रघुराजा.
मग असणार सीता स्तुती असणार अंगदानं आणली आणि मग आम्ही असणार रामाच्या बाजून दोन्ही बाजून वाजत गाजत असणार लंकेकडे निघालो.
बिभीषणाची कवी रावणाची न म्हणतो त्याच्या वचनाची हाता निर्दया त्या शितवाला रामाशी पै शरण.
बिभीषणाने रावणाला सांगितलं, रामाची सीता रावणाला, रावणा रामाची रामाला सीता देऊन टाक, आता राम आपल्याला आटपत नाही. बिभीषणाने बऱ्याच प्रकारचं शिकवण्याचा प्रयत्न केला, रावण ऐकला नाही. बिभीषणाला लाथा हाणल्या आणि बिभीषण रामाला शरण आला.
वानर सैन्या परमित आदी पर्वत झेलित सागरी घाली दादोरीत हेळाची सेतू बांधिला.
मग वानर सैन्य अमित होते, संख्या होती का? संख्या नव्हती. वानर सैन्य अनेक होते, त्यांनी असणार एक हेळाची सेतू बांधिला. किती दिवसात? 3 दिवसात असणार 100 योजनांचा फुल पूर्ण केला असं सांगू लागलं आहे.
रोनिया लंका लाग वानर प्रवेशले दृग आगी लावोनी वस्तू सवेग अनेक जाळिल्या.
लगेच असणार लंकेमध्ये वानराने प्रवेश केला आणि लंकेत गेल्याबरोबर हातात टेंबे घेतले, लंका फुकून देऊ लागले.
राक्षस सैन्य बहुसाल मरता कृपा उपजली भगवंता एकाची अपराधता लोक समजता केवी मारू.
भगवंता. रामाला कृपा उतरली, कोण मरू लागले? राजा रावणाच्या लंकेतले राक्षस मरू लागले. बहुसाल म्हणजे अनेक राक्षस मरू लागले. घर झोपीत फुकून दिल्या मरणार का? मग झोपीत असताना वानर घर फुकू लागले. रामाला कृपा आली. रामाने काय केलं?
श्री राम दीन दयाळ श्री राम सोयस्नेहाळ श्रीराम कृपा कलोळ प्रण तपाळ श्रीराम.
राम प्रणित पाळे, जगाचा पालन पोषण करणारा राम आहे. रामाला दया आली. राम म्हणले अरे रे रे, म्हणले हे अचानक असणार झोपीत मारणं योग्य नाही. एकला गुन्हेगार रावण आपला गुन्हेगार आहे. रावणानंच सीता नेलेली आहे, बाकी मारून फायदा नाही. म्हणून राम काय करू लागले?
राम कृपेचा कोळा, राम जीविता जिवाळा, राम कृपाळू कळवळा, लोक सकळा ते कुणी रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती, सच्चिदानंद मूर्ती श्रीराम.
राम सच्चिदानंद मूर्ती, राम कनवाळू, राम कृपाळू. कशामुळे? रामाने कृपा भक्तावरच केली नाही, रामाने कृपा शत्रूच्या सैन्यावर केली, शत्रूवर सुद्धा रामाने कृपा केली, म्हणून रामाला कृपाळू असं नाव आलेलं आहे.
ने राम राजा केमे मारू म्हणून मानिला राजा रुवाद विलांगद राती चतुर बोलका.
राम म्हणले असताना युद्धाने युद्ध थांबत नाही, तहाची बोलणी करावी लागते. म्हणून भगवान प्रभू रामचंद्रांनी अंगदाला शिष्टाईसाठी कोणाकडे पाठवलं? रावणाकडे पाठवलं.
हे नदी कवीला बहुतारी तिथे मांडीची लंकापती मग मांडली युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
मग येणे म्हणजे अंगदाने बऱ्याच रीतीने रावणाला शिकवण्याचा प्रयत्न केला, पण रावण मानायला तयार नव्हता. मग असणारं युद्ध मांडलं. युद्धामध्ये काय काय घडलं?
युद्ध झाले गुरांदर
ए हे
मंत्री पदादी मोदरा इंद्रजितादी महावीर
कुमरे
कुमरे कुमर मारिले.
एक नाही, रावणाचे मंत्री मारले, प्रधान मारले, अजून पोरं मारले, नातू मारले, पंतूही मारले, अजून कोण कोण मारलं?
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरिला विंदनी बारा नाक कान कापून शिरकमळ जाण छेदिले.
रावणाचा भाऊ कुंभकर्ण, कुंभकर्ण ननुसा नव्हता, कुंभकर्ण अवाढव्य शरीराचा होता, पण रामाने कसा मारला? नाक कापलं, कान कापले, होठ कापले, नंतर हात तोडले, पाय तोडले, नंतर मुंडकं उडवलं, नंतर कुंभकर्ण मारला. मारण्या मारण्यात फरक आहे. म्हणून रावणाचा भाऊ मेल्यावर रावणाला वाटलं माझा एवढा भाऊ कुंभकर्ण आणि त्याची विटंबना करून रामाने मारलं, म्हणून रावणाला राग आला, दुःख अनावर झालं आणि कसा करू लागला?
बंधुपुत्राचे दुःख भारी
दाही मुखे
दाही मुखी शंक करी रावणा दुदशा थोरी.
सुरासुरी धाक त्याचा.
रावण दाही तोंडाने ढव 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 बोंबलू लागला, शंका करू लागला, म्हणजे बोंबलू लागला. आता काय करावं त्याला? भावाचं दुःख, बहिणीचं दुःख, पोराचं दुःख, नाताचं दुःख, एकाचं दुःख आहे का? एवढं दुःख झालं तरी रावण काय करू लागला?
दुखे आरमाळाला बहुधा तुर बळी हा रघुनाथ माझे काही नचले मत दात खात कर करा.
दुःखाने आरबळला रावण, कर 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 दात खाऊ लागला.
आ दटवीर कुंभकर्ण रामे मारिला इंद्रजित बाण इंद्रजित महावीर दारुण सुमित्रे जाण निवटीला.
मग असणार दुःख कोणाला? रावणाला. ह्या लक्ष्मणानं माझा भाऊ, माझा पुत्र कुंभकर्णासारखा भाऊ मारला रामानी, आणि माझा सूर असणार इंद्रदेवाला असणार बांधून आणला मुलगा मेघनाथ, त्याला सुद्धा असणार या लक्ष्मणानं मारलं. कोणामुळे मारलं? बिभीषणामुळे मारलं. म्हणून रावणाला जास्त दुःख झालं.
प्रधान मारिले अगवे सैन्य सेनानी गेले जीवे एकले मी काय करावे रणी नागवे रघुनाथ.
काय करू? सैन्य सैन्याने असणार माझे मारले, सगळं नागवलो, पुत्र राहील नाही, कोणी राहील नाही. आता मी एकट्यानं काय करू, कसं करू? रावणाला दुःख जास्त झालं, जास्त वाटू लागलं आहे.
हात कर करा घात डोळे कर करा भवानी रागे दोन्ही हाता दुरीत शक्ती अद्भुत उचलली.
दात कर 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 दात खोलला, गर गर डोळे कोणावर? घरात बसल्या फिरू लागला.
शरणागत मारू आपण त्या करणे जाणतील प्राण लक्ष्मण या बिभीषण शक्ती जाण हानितली.
आता तेवढ्यामध्ये आता मला आपल्याला राम आठवत नाही, लक्ष्मण आठवत नाही, हनुमान तोलत नाही, अंगदाकडे वानराकडे जायची गरज नाही. आपल्याकडे युक्ती करावं. रावणाने कपट करून म्हणू लागला, आपण आपला भाऊ रामाला शरण गेलाय आणि तो रामाला शरण गेलेला भाऊ बिभीषण मारला की आपल्याला युद्ध करायची गरज नाही. कोण विचार करायलाय? रावण. कोणाचा? आपला भाऊ रामाकडे गेलेला शरणागत मारला की आपल्याला युद्ध करायची गरज नाही. कोण? रावण. आणि रावण म्हणतो ती मारल्यावर आपल्याला रामासंग युद्ध करायची गरज नाही, राम मरतो. कोण मेल्यावर? रामाचा शरणागत मेल्यावर. आणि याच्या घरचे किती मेले? भाऊ मेली, बहीण मेली, मुलगा मेला, नातू मेले, पंतू मेले, सैन्य मेले, प्रधान मेले. तरीही रावण म्हणतो रामाला मी मारतो आणि रामाचं राज्य रामाची सीता रामाला देत नाही. किती मेल्यावर? घरचे सगळे मेल्यावर. आणि आता हे म्हणतो रामाचा शरणागत मेल्यावर राम वाचत नाही. काय गमत आहे बघा रावणाची. अजून काय बोलायला लागलं आहे?
वेगी लक्ष्मण धाविनला पाठीची शरणागत घातला, शतधा शक्ती छेदून केला.
केला.
गाढा दादुला सुमित्र.
काय लक्ष्मण महान वीर आहे. कोण सांगाले मारुत्र्या कोणाला? भरताला. तो रावण बिभीषणाला मारण्यासाठी आला, पण गाढा दादूला लक्ष्मण त्याने असणारा 100 वेळेस रावणाने सोडलेली शक्ती परतून लावली. अजून पुढे काय काय केलं ऐका.
मंत्री केल्या तिन्ही गोती प्रतता नय मागुती, ऐसे विचारुनी चित्ती आली काकुलती सुमित्रा.
मग ती असताना ब्रह्मशक्ती 100 वेळेस परतल्यानंतर मंत्राने खिळून रावणाने पाठवलेली होती, म्हणून असताना ती माघारी जात नव्हती. लक्ष्मणाला शरण आली आणि काय काय म्हणाली?
माझा गिळिला अभिमंत्रू लक्ष्मण माझ्या अंगावर मागे जर रावण दंड संपूर्ण मज करील.
मग ती असताना शरण लक्ष्मणाला आली, मला मंत्रून असणार तुमच्यावर सोडलेलं आहे, मागं फिरून गेलं तर कोण रावण दंड केल्याशिवाय राहणार नाही, अशी ती ब्रह्मशक्ती लक्ष्मणाला काकुलती येऊन बोलू लागली आहे.
म्हणून तुझ मी आले
चला काकडेवाले चला. अर्जुन महाराज, विक्रम ताटे, नारायण ताटे यांनी आता 4:30 वाजले आहे तरी काकडेवाल्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. चला.
म्हणून तुझ मी आले शरण, तू कर शरणागता शरणी, उपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
कन्या होऊन शरण आली, मी तुझी कन्या आहे अशी लक्ष्मणाला ती ब्रह्मशक्ती म्हणली. मला उपेक्षू नये असं त्या ब्रह्मशक्तीने लक्ष्मणाला काकुलती येऊन शरण आली म्हणतात.
कन्या होऊनी शरण झाली, तेणे अत्यंत कृपाली, सौमित्र शरणागता माऊली, अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
कन्या होऊन शरण आली. कन्या म्हणल्याबरोबर लक्ष्मणाने तिचा अंगीकार केला. अंगीकार केला म्हणजे काय केलं? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या शरण आलेल्या शक्तीला काय काय केलं हो?
कन्या झाली उपहात जनक तिशी अंगीकारित, सौमित्र अत्यंत कृपा भरीत, थारा देत निज हृदयी.
झाडा देत निज हृदयी. बघा आता कन्या होऊन शरण आली म्हणून कन्या म्हणल्याच्या नंतर मुलीला असणारा जर सासरच्या घरच्यानं जर ठरवलं तुला आमच्या घरी राहू देणार नाहीत, तर ती कुठं राहते हो? आपल्या बापाकडे शरण येते ना. बापाकडे आल्यावर बाप तिचा अंगीकारच करतो, धिकार करतो का? करत नाही. तसं लक्ष्मणापुढे ब्रह्मशक्ती कन्या होऊन शरण आले म्हणून अत्यंत कृपा कोणाला आली? लक्ष्मणाला आली. मग लक्ष्मणाने काय काय ते केलं?
जरी उपेक्षू तरी जगी होईना उपासी ब्रह्मवरदय शक्तीसी ब्राह्मणा मासी निज पूज.
जर या कन्या होऊन शरण आली, कन्या म्हणून असणार स्वीकार करा म्हणते. जर या ब्रह्मशक्तीचा जर नाही अंगीकार केला तर ब्रह्मदेव आम्हाला कोण आहे? पूजनीय. ब्राह्मण आम्हाला पूजनीय, म्हणून ब्राह्मणाचा अपमान करू नये. म्हणून लक्ष्मणाने एक विचार केला आणि दुसरा विचार,
देवीच्या वचन उपेक्षिता पूर्णा पद उपेक्षिता माता बाजीच्या तरी शरणांगता तरी अनाथा माझा हरी पडिजे.
लक्ष्मणाने असा विचार केला, आता ही ब्रह्मशक्ती कोणाची? ब्राह्मणाच्या वचनाची, म्हणजे ब्रह्मदेवाच्या वचनाची आहे. जर हिचा उपेक्षा केला तर ब्राह्मणाचा अपमान केल्यासारखा होईल, आणि जर शरणागताकडे जर ही ब्रह्मशक्ती जाऊ दिली तर काय होईल? शरणागताचा घात होईल. म्हणून लक्ष्मणाने काय केलं? जीवाची न पर्वा करता
वेदाता शरणागत प्राणी सांडिल रघुनाथ सुग्रीवादी कपी समत प्राण निश्चित सांडितील.
लक्ष्मणाने एक निश्चय पक्का केला, ही जर शक्ती असताना सरळ सरळ विभीषणाकडे जाऊ दिली आणि विभीषण जर मेला तर राम वाचणार नाही, सुग्रीव वाचणार नाही, अजून कोण कोण?
मग माझ्या दिने काय व्रता भूमीची भार वय तुका वय सकला पाय जीवे पाय विनटला.
मग म्हणले एवढे शरणागत जर मेला तर आपण वाचून काय फायदा, म्हणून लक्ष्मण जीवे भावे विनटला.
रक्षिता शरणागत सुख वानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
जर मी एकटा जर गेलो तर राम शरणागताचं रक्षण केल्यामुळे विभीषण असणाऱ्या जागेवर राहील, सगळ्या वानराला सुख होईल, आनंद होईल.
राम वदिल रावणा विजगिल विभीषणा सिद्धी पावेल पूर्णापणा वरद वचन रामाचे.
रामाचं वरद वचन आहे, मी माझ्या बाणाने रावणाचे असणार काय करेल, नाही मुंडके देतील. राम रावणाला वधितील, राम रामाचं कार्य करतील, शरणागताला असणार विभीषणाला राज्य देतील, हे राम रामाचं कार्य करतील. म्हणून असणार लक्ष्मण विचार करू लागले.
मग एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी राम विजय सकळ सृष्टी मजसाठी होईल.
माझ्यासाठी असणार राम सकळ सृष्टीमध्ये आनंदी होतील, राम विजयी होतील म्हणतात.
आई विचारोनी तिची बदल द्यावगाची वाका हृदय चलित ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
एवढा लक्ष्मणाने विचार केला, अंगाची वाघस्फोटी असणार म्हणजे छाती पुढे केली. पुढे काय झालं?
शक्ती भेदिता लक्ष्मणा गरजेशी राजा रावणाच्या भरिता लीला रघुनंदन धनुष्य बाण सजोनी.
आता सर्वांनी पहिला अध्याय ऐकला असेल, ज्यावेळेस असणारा रावणाने लक्ष्मणावर शक्ती आणली आणि लक्ष्मण असणारा शक्तीच्या गावामध्ये पडल्याबरोबर रावणाने सिंह गर्जना केली, विजय गर्जना केली आणि पुढे राम त्याच्यावर धावून गेले.
उडवून निर्वाण मानलात गाळ मारावा रावण येरे साधिले विंदान पाठी देऊनी पळाला.
रामाने एका क्षणात निर्वाण बाण लावावा आणि रावणाचा प्राण घ्यावा. तेवढ्यामध्ये रावण हुशार होता. रावणाने काय केलं?
पळाल्यावरी राम राव सर्वता न करी का व्हायचा जाणून दृढ भाव रावण पाठी देवोनी पळाला.
रावणाला माहित होतं राम पळत्याच्या पाठीमागे लागत नाही, म्हणून रावणाने विचार केला आणि रावणाने असणारं पाठ फिरवली, रणांगणातून पळून जाण्याचा निर्णय केला.
पळवून या रावण विजय झाला रघुनंदन पाहू आला लक्ष्मण तव मूर्छा पण देखिला.
रावण पळून गेला, राम विजयी झाले आणि पाठीमागे येऊन लक्ष्मणाकडे राम पाहतात. तेवढ्यामध्ये काय केलं ऐका.
दुर्वाळून अमृताती केली निर्वीर यती शक्ती विशल्यन करीत रघुपती ब्रह्मवचनापुरती राखिली.
अमृत हस्ताने असणार कुरवाळलं कोणाला? लक्ष्मणाला. आणि ती शक्ती असणार काय केली? अमृत हस्ताने ब्रह्मवचनापुरती ठेवली. बाकी असणार त्या शक्तीचं वरदान कमी करून टाकलं आणि शक्तीचा जो घाव होता ब्रह्मवरदानापुरतीच रामाने राखली म्हणतात.
रामनाथाची कर्म सर्वता न करी रघुत्तमा धरिला लौकिक धर्म बंधू उत्तम उठवावया.
लक्ष्मणाला उठवण्यासाठी त्या ब्रह्मशक्तीला संपूर्ण नष्ट केलं नाही का, तर ब्रह्मवचनाचा अपमान होईल, ब्रह्मदेवाचा अपमान होईल, म्हणून ब्रह्मवचनापुरती शक्ती ठेवली. आता लौकिक धर्म आठवला. लौकिक धर्म कसा? दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलंय भगवान प्रभू रामचंद्र आपल्या भावासाठी लोकनाट्य विटंबन म्हणजे मनुष्य देहाला आल्याच्या नंतर मनुष्य नाट्य विटंबन म्हणजे जसं माणसाच्या देहाला आल्यावर जसे दुःख होतात त्या पद्धतीने भगवान प्रभू रामचंद्रांनी आरंभ केला. कसा? माझ्या भावाला कसं कसं वाचवावं हे दुसऱ्या अध्यायात सगळा श्लोक ऐकलेला आहे. आता काय सांगू लागले ऐका.
सुसेन वैदसु सुसे बोलावूनी सुसेन वैद पुसत झाला रघुराज वेगी उपाय सांगा मज बंधुराज उठवावया.
राजा मग लगेच असणारा सुषेण वैद्य राजाला बोलून घेतलं आणि माझा भाऊ वाचल असा मला उपाय सांगा म्हणून सुषेण वैद्य राजाला भगवान प्रभू रामचंद्राने विचारलं आहे.
सुसेन वैद सुबुद्ध्यान विल्या दिव्या औषधी शक्ती भेदली हृदय संधी तित्री शुद्धी विरवावया.
दिव्या औषधी बघा, सुषेण वैद्यराज सुबुद्धी आहे. सुबुद्धी म्हणजे बुद्धिवंत आहे, हुशार आहे. त्याने लक्ष्मणाला नाडी बघितली, औषधी सांगितल्या आणि औषधी आणायला सांगितल्या. कोणाला? ऐका पुढची होईल.
सूर्य उदय न होता बावाळून औषधी समुदाव म्हणून मज धाडी राम राव महाभाव परियशी.
औषधी सांगितल्या, पण सूर्योदय होण्याच्या अगोदर औषधी आणायची आहे असं भगवान प्रभू रामचंद्राला सुषेण वैद्यराजांनी सांगितलं आणि मला रामाने औषधी आणायला पाठवलं. मारुतीराय सांगू लागले,
मी आलो वेग उतर नुळके औषधी संभार ते लागो पाय उशीर मग डोंगर उपडीला.
मी आलो पण मला औषधी सापडत नव्हत्या, डोंगर उपडला,
मार्गी जाता द्रोणानी तव बाण रामाला मांगित देखोनी आलो येत तव अद्भुत देखी.
पर्वत उचलला आणि असताना सरा भिरी असताना मी आता जात होतो, तेवढ्यामध्ये असणार मी वाजत असणार श्रीराम जय राम श्रीराम जय राम करत बाण आला आणि पुढे काय घडलं?
राम रूपे भ्रमले चित बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुनाथ मर्कट उद्धत अविवेकी.
बाणावरच नाम पाहिलं आणि तुमच्या आश्रमात आलो आणि राम रूपे भरमले चित्त, माझं चित्त राम रूपात भरमलं आणि मी बोल बोलिलो बहुत, मी राम समजून बोलू नाही ते तुम्हाला बोललो. कोणाला? भरताला. असे मारुतीराय म्हणू लागले.
देखून तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरो लगमन धर्म सर्व ही सम राम सुख.
बघा, म्हणून विसरलो तुझा आश्रम पाहिला आणि मला असणार रामच आला असं भासलं आणि मला सुख झालं. असे कोण म्हणतात? मारुतीराय. कोणाला? भरताला सांगू लागले.
पक्षी सिद्धांता बोलता देणे लाजिला वेदांत,
वेदांत.
बृहस्पती तेथ वेडावला.
बघा कसा इथे असताना तुझ्या आश्रमात आल्यावर पक्षी सिद्धांत बोलते. पक्षी सिद्धांत, आता पक्षी सिद्धांत बोलू लागले. कोण कोण काय काय बोलू लागला ऐका.
सांडून या सकळ मत्सर भरत आश्रमी निरंतर बुधे व्रतती एकत्र निरमत्सर राम नामे.
निर्मस्तर असणार सगळे पंच महाभूत असणार, निर्मच्छर असणार वागू लागले. कोणते पंच महाभूत आहेत?
वर्णिता श्रीरामाचे गुण कपित नाटवे कपिपण हनुमान झाला मूर्तपण देहाचे बाण विसरला.
हनुमंताच असताना एकमेकाला असताना हनुमंताने रामाची कथा सांगितली आणि रामाची कथा सांगितल्यावर पुढे काय काय घडलं आहे का?
जे कोणी कपीची अवता भरत वसंतला चिता श्रीराम गुण कीर्ती ऐकत आहे स्मित चिता ओनी.
आता रामाची कथा सांगता सांगता मारुतीरायाची अवस्था अशी झाली आणि मग पुन्हा असताना मारुतीराय असताना मूर्छे पण पडले. भरताची अवस्था कशी झाली?
मन बुद्धी चित्तवृत्ती अंगाला जागृती या बाय मिळाली आणि चिती बाय स्मृती विसरला अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गदित नेत्री आनंदादृतवत भरत मूर्छित पडियला.
भरताची अवस्था अशी झाली, मारुतीरायनं रामाची कथा सांगता सांगता मारुतीराय मूर्छित झाले आणि भरत ऐकत ऐकत मूर्छित गेला.
श्रवण ऐकता श्री रामचंद्रा भरता लागले योगा मुद्रा विसरला तो निद्रा तंद्रा करपा रघुवीराची आईशी.
बघा, भरताला रामाची कथा सांगितली, तो निद्रा तंद्रा विसरला. आता भरताची अशी अवस्था झाली, पुढे काय घडलं?
नाटवे देगे बाण रामरूपी जळला पूर्ण गुंडले बोल तुटले मौन भरत पण विसरला भरत विसरला भरत पण हनुमंत विसरला हनुमंत पण दोघाती नाटवे दोन्ही पूर्ण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
राम तटस्थ झाले. आता राम तटस्थ पण का झाले? दोघं दोन्हीपणाला विसरले. रामाला विचार पडला, भरत जर असाच मूर्छना अवस्थेमध्ये राहिला, हनुमंत तिथंच राहिला तर लक्ष्मणाला कोण उठवी?
दोघे विसरले दोन्ही पण करी आठव करी कोण बाबा कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
रामाने विचार केला, दोघं जर तटस्थपणाने असेच राहिले तर कार्य नाशेल, म्हणून राम तटस्थ होते. रामाने कृपाळू राम आहे, राम बाप कृपाळू रघुनंदन, राम कृपाळू आहे. रामाने काय केलं?
जीवन कळा सावध गेली प्राणशक्ती परिचारिणी इंद्रिया पाठवता झाली झापडी उघडली नेत्राजी.
आपण उघडले. रामाने असणार बुद्धीला चालना दिली. कोणाच्या? मारुतीरायाच्या. मारुतीरायालाच का आधी उठवलं असेल? मारुतीरायाच्या बुद्धीला चालना दिली, अरे हनुमंता उठ, औषधी घेऊन यायचे, लक्ष्मणाला सावध करायचे, म्हणून मारुतीरायाच्या बुद्धीला चालना दिली. भरताला
चेतन धरित मन पूर्व संकल्पाटवित बुद्धी जयाच्या अंगीकारित राम कार्यात साधावय अकस्मात सावध होय मने मद झाले काय उगा ते तटस्थ आहे आठवण होय स्वामी काजा.
मारुतीराय सावध झाले आणि मारुतीराय म्हणले, 7 अध्याय ऐकले म्हणलो, तिसऱ्या अध्यायापासूनच झोपी गेलो, आता तरी उठाव म्हणले. आता काय, 6वा अध्याय अर्ध्यात आलाय, 7वा तरी ऐका. हा
रुपाय उडान भरते घातले लोटांगण मज सनातन करिता पूर्ण केवी प्रायन पाहासी.
मारुतीराय सावध झाले. मारुतीराय औषधी घेऊन निघण्यासाठी तयार झाले. उडान करा म्हणतात. रामाने भरताला सावध केलं, भरत सावध झाले.
भोजन करावे येत तीर्थ प्रसाद द्यावा माझे उपेक्षून यार्था ते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
मारुतीराय निघण्याच्या आधी तयार झाल्याबरोबर भरत म्हणतात, अ मारुतीराय, भोजन करावे येथे, तीर्थ प्रसाद द्यावा माते. तुम्ही असं जाता येणार नाही, जेवू घातल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही.
घरालिया श्रीराम भक्त पूजा न करिता जाऊ देत त्याच्या सकळ कर्माचा घाता ते पात तो भोगी.
बघा, घरला जर राम भक्त आले तर त्याची पूजा न करता जाऊ देत नाही, आणि जर जाऊ दिलं तर अंधपाताला गेल्याशिवाय.
आईशी निज धर्म विवंचन तुझा न तसे कपी नंदन सर्वदा उदासन करी मना म्हणून चरणा लागला.
आईशी भरताने वंचना केली कोणाच्या? मारुतरायाच्या पुढं. आणि भरत असणारा मारुतरायाच्या पाया पडण्यासाठी वाकले.
ये रे वारीला त्वरित तैसा राम तैसा परत वेळोवेळा पाया लागत या अनुचित सर्वथा.
मारुतीरायानं ताबडतोब असणार भरताचं निवारण केलं. भरताला पाया पडू दिल्या नाही, भरताला वरच्यावरी निवारण केलं, वरच्यावरी उठवलं, आपला माता भरताच्या चरणावर टेकवला.
आई कोणी कपीचे वचन भरत झाला वचन तुझा सकळ धर्माचे निज ज्ञान मजका चाळवण करीशी.
भरत असताना मारुतीरायाचं बोलणं ऐकून विस्मय पण झाले. मारुती, अरे तुला सकळ धर्माचं ज्ञान आहे आणि मला का चाळवण करतो असे बोलू लागले आहे.
सर्वासी अग्रधर्म ब्राह्मण कुळशीळ सगुण गुण वेद शास्त्र संपन्न आली आपण पूजावा.
वेदांनी सांगितलंय, पुराणानं सांगितलंय, आपल्या घरला अतिथी आल्यावर रिकाम्या हातानं पूजा न करता जाऊ देऊ नये.
भरत हो का भक्त श्रीराम भजनी रत भगवत पूजने पूजा करी तोची संत सर्वज्ञ.
भक्त होय का तैसा भगत. आता भक्त कसा असावा? भक्त कोणी असू द्या, त्याला देव म्हणून त्याची पूजा करावी असं सगळ्या शास्त्रांनी सांगितलं आहे. म्हणून देवाच्या भक्ताची पूजा न करता जाऊ दिलं तर पाप लागल. म्हणून कोण म्हणतात? भरत म्हणतात. कोणाला? मारुतरायाला.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंताची सोयसाचा त्याची पूजितो दैवाचा परमार्थाचा शेलभागी.
ज्ञानी आत्मा दैवाचा कोण? भाग्यवंत मनोजया शरण जावे पंढरीराया. भाग्यवंत कोणाला म्हणावं? भाग्यवंत कोणाला म्हणावं? दास कोणाला म्हणावं? आता सांगायला आपल्याला वेळ कमी आहे, चला पुढं.
त्या
काटकाळून वाचक सूचक, काटकाळून वाचक सूचक या.
हा, हे तिथंच.
समोरच आहे.
त्याचे करील जो उपयोग तो महादुखे दारुण भोगी अकल्प तो पूर्ण ऊर्ध्व गमन असेना.
मग ऊर्ध्व गमन असे ना, ज्याला असणार काय म्हणले गमन नाही का? जो भक्ताचं हेळण करतो त्याचे असणार काहीही नाही होतात.
पुंडलिका
हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय, मोतीराम महाराज की जय, माधवराव महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
सद्गुरु गुरुवर्य छत्रपती